नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट, शासन परिपत्रकही निर्गमित. या सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ, तर निवृत्ती वेतनात होणार मोठी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शासन सेवेतून निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतन वाढ विचारात घेऊन आता सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. चला तर पाहूया सविस्तर शासन निर्णय. सदर शासन परिपत्रकानुसार आता वित्त विभागाच्या दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत व ज्यांनी मागील बारा महिन्यांची अर्हताकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत आता सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आव्हान करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना निर्देश दिलेले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सात सात दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शिक्षण विभागाकरिता वित्त विभागाच्या अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्यात येत आहे. सदर परिपत्रकामध्ये महानगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे येथील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असणार नाही असेही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, नगर विकास विभागाच्या संदर्भ विषयानुसार महानगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे अंतर्गत तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुदेय करण्याबाबत शासन परिपत्रक नाही असेही नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शासनामार्फत दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.